तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहेत संवादाचे प्रकार. याच्या आधी आपण Communication म्हणजे काय, संवाद म्हणजे काय आणि संवादामध्ये येणारे अडथळे, Communication सायकल हे सर्व काय बघितलेलं आहे. आज आपण बघणार आहोत संवादाचे प्रकार. वेगवेगळ्या प्रकारचे संवादाचे टाईप्स आहेत, त्याच्यामध्ये कोणकोणते आहेत ते आपण या ठिकाणी सिरियलनं बघू. तर संवादाचे मेन दोन प्रकार पडतात. त्याच्यामध्ये नंबर एक आहे फॉर्मल Communication आणि दुसरं आहे नॉन फॉर्मल Communication. तर फॉर्मल Communication म्हणजे मराठीत जर सांगायचं झालं त्याला आपण औपचारिक संवाद असं म्हणतो आणि नॉन फॉर्मल कम्युनिकेशनला आपण अनौपचारिक संवाद असं म्हणतो. तर या दोघांमध्ये नेमका डिफरन्स काय हे आज आपण या ठिकाणी समजून घेऊ. तर औपचारिक संवाद म्हणजे असा संवाद की ज्याचा काहीतरी महत्त्वपूर्ण उद्देश असतो. तो संवाद कोणापासून सुरू झाला हे पण आपल्याला सांगता येते. त्या संवादाचा एक उद्देश असतो, त्यामध्ये एक विषय असतो, त्या विषयावर गंभीररित्या चर्चा केलेली असते, त्याला आपण औपचारिक संवाद असं म्हणतो. ह्याच्या विरुद्ध अनौपचारिक संवाद म्हणजे काय की ज्या संवादाचा काहीच उद्देशही नसतो आणि त्याचा काही अर्थही नसतो, त्याचा काही आपल्याला आउटपुट देखील मिळत नाही, अशा संवादाला आपण अनौपचारिक संवाद असं म्हणतो. हा संवाद नाही जरी झाला तरी चालत असते. ह्याचा आपल्या सामाजिक किंवा राजकीय किंवा आर्थिक आणि कोणत्या जीवनामध्ये काहीही अर्थ नसतो. फक्त हा एक अनपेक्षितरित्या घडलेला संवाद असतो, ज्याचा सुरुवात कुठून झाली ते पण आपण सांगू शकत नाही, त्याचा शेवट कुठं होणार आहे ते पण आपण सांगू शकत नाही. तर आधी आपण समजून घेऊ फॉर्मल Communication. फॉर्मल Communication म्हणजे महत्त्वपूर्ण संवाद. जसं की एखाद्या कार्यालयामध्ये, जसं की मंत्रालय असेल, एखादा कॉलेज असेल, एखादा ऑफिस असेल, तिथं जर समजा त्या कार्यालयाच्या संदर्भात काही चर्चा करायची असेल किंवा काही नियम बनवायचे असतील किंवा एखादा कार्यक्रम अरेंज करायचा असेल, तर त्या कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यासाठी त्यांच्या एका मुख्य अध्यक्षानं किंवा प्राचार्यानं म्हणा किंवा एखाद्या मंत्रालयाच्या मुख्य अध्यक्षानं त्यांची मीटिंग बोलवणे, बैठक बनवणे आणि त्यांना सर्वांना सोबत घेऊन बसणे आणि त्यांच्यासोबत चर्चा करणे पुढच्या काळामध्ये येणाऱ्या कार्यक्रमाविषयी किंवा आपण आपले पुढच्या भविष्यासाठी काय नियमावली असणार आहे, आपण काय कोणत्या तरतुदी करणार आहे त्याच्याविषयी घेतली जाणारी बैठक, त्याला आपण औपचारिक संवाद असं म्हणतो. त्याच्यामध्ये एक मुख्य माणूस असणार आहे आणि बाकीचे दुसरे काही सदस्य असणार आहेत. तो मुख्य माणूस त्यांची पुढची रणनीती सांगणार आहे आणि दुसरे काही सदस्य जे आहेत ते त्याच्यावर प्रतिक्रिया देणार आहेत किंवा अजून काही जर त्यामध्ये नवीन गोष्टी आपल्याला ॲड करायच्या असेल त्या सुचवणार आहेत. म्हणजे या ठिकाणी प्रत्येकाला बोलण्याची संधी असते आणि प्रत्येक स्पेशल आपलं मत मांडणार असते आणि त्याचा एक मेन अध्यक्ष असतो आणि तो त्या सगळ्यांच्या विचारावर चर्चा करून जे काही पुढच्या गोष्टीसाठी किंवा त्या कार्यक्रमासाठी हित संबंधित काही ज्या गोष्टी घडणार आहेत त्याच्यावर आपण चर्चा करून ते गोष्टी आपण ठरवत असतो. म्हणजे एक रूपरेषा ठरवणं असे एक आपण त्याला एक चर्चासत्र किंवा बैठक असं म्हणत असतो. तर अशा काही बैठकी होतात, चर्चा होते, संवाद होतो, त्याला आपण औपचारिक संवाद म्हणजे फॉर्मल Communication असं म्हणत असतो. म्हणजे या संवादाचा एक मेन विशेष ठरलेला असतो, त्याचे वैशिष्ट्य ठरलेले असतात, त्याचा उद्देश पण असतो. म्हणजे ज्या ठिकाणी तो संवाद कोणापासून स्टार्ट होणार आहे हे पण ठरलेलं आहे, त्या संवादाचा जो विषय आहे तो पण फिक्स असतो आणि त्या संवादापासून काहीतरी आउटपुट निघणार असते. म्हणजे त्या बैठकीमधून काहीतरी त्या कार्यक्रमाविषयी निष्पन्न होणार आहे, त्याला आपण औपचारिक संवाद असं म्हणतो. याच्या विरुद्ध जेव्हा आपलं नॉन फॉर्मल Communication म्हणजे काय हे समजून घ्यायचं तेव्हा त्या संवादाचा काही उद्देश नसतो, त्या संवादाचा एक मुख्य उद्देश पण नसतो आणि विषय पण नसतो आणि तो संवाद नेमका कोण्या व्यक्तीपासून सुरू झाला हे पण आपण सांगू शकत नाही. ह्याचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर एखाद्या लग्न समारंभामध्ये जसं की माणसाची एक वेगळी बाजू बसायची असते आणि महिलांची वेगळी बाजू बसायची असते, तर पुरुषामध्ये एखाद्या विषयावर रंगलेली चर्चा, त्याचा विषय कोणालाच माहीत नसतो, ती चर्चा काय, नेमका विषय काय, तो विषय सुरू कोणी केला आणि तो कुठं संपणार आहे आणि त्याच्यातून आउटपुट काय मिळणार आहे ते आपल्याला काहीच माहीत नसते. फक्त आपल्याला एक गोंधळाच्या स्वरूपात त्यांची चर्चा ऐकू आलेली असते आणि त्याचा काहीच उद्देश नसतो, त्याचं काही महत्त्व नसते. अशी चर्चा नाही जरी झाली तरी चालत असते. दुसरी गोष्ट, एका दुसऱ्या साईडला महिला मंडळ बसलेलं आहे, महिला मंडळ आपापसात त्याचं कुजबुजणं चालू असते. ते विषय कोण चालू केला, त्या चर्चेची सुरुवात कोणी केली, विषय कोण मांडणार आहे आणि त्या विषयापासून निष्पन्न काय होणार आहे हे काहीच याचं घेणं देणं नसते. म्हणजे त्यांची जी चर्चा आहे ती एकदम वायफट चाललेली असते, तिचा काही आपल्याला अर्थ नसतो. तर अशा ह्या ज्या काही चर्चा असतात, पुरुषाची असो किंवा महिलांची असो किंवा एखाद्या वर्गामध्ये मुलीचं कुजबुजणं, मुलांचं कुजबुजणं, एखाद्या कार्यक्रमामध्ये समोर एखादा वक्ता बोलत आहे आणि त्या वक्त्याचं जर भाषण बोरिंग असेल तर खाली आपण चर्चा करत असतो. श्रोते जर आपण असू तर आपल्या श्रोत्यामध्ये एक चर्चा चालू असते, आपण त्या बोलणाऱ्या व्यक्तीकडे लक्ष देत नाहीत. तर पुढचा जो व्यक्ती बोलणार आहे त्याचा संवाद हा औपचारिक असतो, तो एका विशिष्ट मुद्द्यावर आपल्याला काहीतरी मार्गदर्शन करत असतो. पण आपण श्रोत्याच्या विरुद्ध जे काही खाली बसलेले श्रोतेगण आहेत वक्त्याच्या समोर आपण जी काही चर्चा करतो त्याला म्हणायचं अनौपचारिक संवाद. कारण आपल्या चर्चेला काही महत्त्व नसते, आपला उद्देश नसतो, आपला विषय ठराविक नसतो आणि आपल्या चर्चेमधून काही निष्पन्न होणार नसते, म्हणजे त्याच्यातून काही आउटपुट निघणार नाही. तर असा जो काही संवाद आहे त्याला आपण अनौपचारिक संवाद म्हणतो. म्हणजे याचं काहीच महत्त्व नसते, त्याला नॉन फॉर्मल Communication म्हणतात. आणि ज्याचं महत्त्व आहे, त्याच्यातून काहीतरी आउटपुट मिळणार आहे, चर्चाचा विषय ठरलेला असतो, चर्चा कोण करणार आहे ते पण ठरलेलं असते, त्याला म्हणायचे फॉर्मल Communication. हा याच्यामधला फरक आहे. <clears throat> आता दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये आपण आधीच सांगून घेतलं की याचा एक विषय ठरलेला असतो, त्याच्यावर आपली चर्चा होते. याच्यामध्ये जो आहे तो विषय ठराविक नसतो, म्हणजे याच्यावर जी चर्चा होणार आहे ती कोणत्या पण विषयावर होते. कोणीही व्यक्ती कोणत्याही विषयावर या ठिकाणी मधातच दुसरा विषय काढून त्याच्यावर चर्चा करू शकतो आणि याच्यावर एक अमहत्त्वाची किंवा वायफट चर्चा या ठिकाणी रंगलेली असते. त्याच्यामुळे आपण हा एक या ठिकाणी विषय महत्त्वाचा असतो आणि या ठिकाणी विषय महत्त्वाचा नसतो. त्याच्यानंतर संवादाची सुरुवात कोणी केली, संवादाची सुरुवात कोणी केली हे फॉर्मल कम्युनिकेशनमध्ये आपण सांगू शकतो आणि याच्या विरुद्ध याच्यामध्ये संवादाची सुरुवात नेमकी कोणी केली ते आपण सांगू शकत नाही. की या संवादाची सुरुवात कुठून सुरू झाली हे आपण सांगू शकत नाही. त्याच्यानंतर याच्यामधून आउटपुट मिळणारे असते.
आउटपुट असते, याच्यामध्ये आउटपुट नसते. आणि या फॉर्मल कम्युनिकेशनचा नेमका शेवट कुठं होणार आहे ते पण आपण सांगू शकतो की ह्या या टायमाला हा संवाद जो आहे तो संपणार आहे. आउटपुट मिळाले की आपला विषय संपलेला असतो. आणि ह्याचा शेवट नेमका कुठून होणार आहे हे आपण कधीच सांगू शकत नाही. याची सुरुवात पण कुठून झाली ते पण आपण सांगू शकत नाही आणि याचा शेवट कुठं होणार आहे ते पण आपण सांगू शकत नाही. म्हणजे ह्या संवादाला काहीच अर्थ नसतो, म्हणून याला आपण अनौपचारिक संवाद म्हणतो. हा संवाद झालाही नाही तरी चालतो आणि हा संवाद अतिमहत्त्वाचा असतो. याच्यामधून काहीतरी आउटपुट निघणार असते आणि ह्या संवादाचा विषय ठरलेला असतो, सुरुवात कोण करणार आहे ते ठरलेलं असते, याच्यामध्ये कोण कोण बोलणार आहे, कोण विषय मांडणार आहे, कोण चर्चा करणार आहे हे पण ठरलेलं असते. आणि याच्यामधून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काहीतरी फीडबॅक निघलेला असतो, म्हणून याला आपण फॉर्मल Communication असं म्हणतो. म्हणजे हा संवाद जो आहे तो महत्त्वाचा आहे, हा संवाद जो आहे तो महत्त्वाचा नाही. ह्याचं उदाहरण घ्यायचं झालं तर मंत्रालयामध्ये होणाऱ्या बैठका, त्याच्यानंतर एखाद्या ऑफिसमध्ये होणारी बैठक, त्याच्यानंतर एखाद्या जयंती मंडळाची चर्चा, दुसरी गोष्ट एखादा संस्था जर असेल त्या संस्थेमध्ये त्या संस्थेच्या पुढच्या आगामी काळामध्ये येणारे काही नियमावली असेल, काय त्यांचं पुढचं पाऊल असेल त्याच्यावर होणारी चर्चा, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये असतात. जसं की एखादा पंतप्रधान त्याची कॅबिनेटची मीटिंग घेत असतो, बैठक घेत असतो, त्याला पण आपण औपचारिक संवाद फॉर्मल Communication म्हणू शकतो. आणि दुसरी गोष्ट याच्या विरुद्ध लग्न मंडपामध्ये महिलांची होणारी कुजबूज, पुरुषांची होणारी कुजबूज, एखाद्या वक्त्याचं भाषण ऐकताना त्याच्यासमोर जे काही श्रोतेगण बसलेले असतात त्यांची होणारी कुजबूज, ह्याचा काही महत्त्व नसतं, म्हणून याला आपण अनौपचारिक संवाद असं म्हणतो. याचा कुठेही उपयोग होत नाही. तर हा या दोनमधला डिफरन्स आहे आणि हे कम्युनिकेशनचे पहिले दोन महत्त्वाचे टाईप्स आहेत. तर याच्या पुढचे जे काही टाईप्स आहेत ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. ओके, धन्यवाद.